अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चैत्र नवरात्र जी आता चालू आहे बघा आणि आज आहे चैत्र पंचमी. तर सप्तमी, अष्टमी आणि नवमी ह्या दिवशी आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. जी कुठली आपली कुलदेवी आहे, आता सगळ्यांना आपली कुलदेवी तर माहितीच असते, त्यामुळे कुलदेवीचा फोटो मूर्ती आपल्या घरामध्ये असतेच. तर आपल्याला तेच फोटो समोर ठेवायचा आहे, एक चौरंग घ्यायचा आहे स्वच्छ, त्याच्यावरती एक स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती आपल्याला फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. अंबाबाई असेल किंवा कुलस्वामिनी हे असेल, कोल्हापूरची देवी असेल किंवा येडेश्वरी असेल किंवा तुमची कुठलीही कुलदेवी जी असेल त्या देवीचं तुमच्याकडे टाक असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, दिवा लावायचा आहे, आपल्याला तेलाचा दिवा लावायचा आहे, तिळाचं तेल घालायचं आहे, त्याच्यामध्ये हळद कुंकू लावायचं आहे आणि दिवा तसाच आपल्याला ठेवायचा नाही आहे खाली. तर त्याच्या खाली आपल्याला थोडेसे तांदूळ किंवा आसन तरी ठेवायचं आहे किंवा वाटी ठेवू शकता तुम्ही आणि त्याच्यामध्ये थोडेसे तांदळाचे दाणे ठेवायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिवा ठेवायचा आहे, आपल्याला चौरंगावरती ठेवायचा आहे. आणि त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये आपल्याला आता बरेच जण असं म्हणतात की म्हणजे ब्लाऊज पीसनं ओटी भरली तर चालत नाही का, पण आपण बघा पूर्ण ओटी ज्याला आपल्याला म्हणतो, आपल्याला वर्षातून दोनदाच तर म्हणजे जी काही ओटी भरायची असते देवीची, एक शारदीय नवरात्रामध्ये आणि चैत्र नवरात्रामध्ये, तर आपल्याला देवीची ओटी पूर्ण भरायची असेल तर आपल्याला साडीच घ्यावी लागते. साडी शक्यतो तुम्हाला देवीची ओटी जी आहे बघा, आपण हिरव्या कलरची साडी घेतो, हिरव्याच कलरची साडी मिळाली तर हिरव्याच कलरची साडी घ्या किंवा दुसऱ्या कलरची जर तुमच्याकडे नाहीच मिळाली तर दुसऱ्या कलरची अवेलेबल असेल तर दुसऱ्या कलरची घ्या. तर हिरव्या कलरची साडी, त्यासोबतच आपल्याला खण किंवा आपण जे ब्लाऊज पीस म्हणतो तर आपल्याला खणचा आकार द्यायचा आहे, खण म्हणून तिथं ठेवायचा आहे किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला तांदळाचीच ओटी घालायची आहे, गव्हाची ओटी घालायची नाही आहे, खोबऱ्याचं एक खोबरं नाही घालायचं, तर आपल्याला पूर्ण पूर्ण संपूर्ण नारळ ठेवायचा आहे. नारळ का, तर नारळ जे आहे ते एक मांगल्याचं प्रतीक आहे बघा आणि नारळाला आपण श्रीफळ देखील म्हणतो. आपण जेव्हा आपण देवीची ओटी भरतो ना तेव्हा पूर्ण नारळानेच भरायची आहे, ते खण नारळानं ओटी म्हणतो आपण त्याला. तर खण म्हणजेच ब्लाऊज पीस किंवा आपण जे साडी म्हटलेलं आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला श्रीफळ किंवा नारळ ठेवायचा आहे. तांदळाची ओटी घालायची आहे. 5 वेळा तांदळाची ओटी घालताना आपल्याला त्याच्यामध्ये खारीक, बदाम, बदाम जे आपले पूजेचे बदाम असतात ते, खारीक, बदाम, हळकुंड, एक सुपारी आणि त्यासोबतच जे नाणं आपण जे आता शक्ती आपण 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये जे काही तुमची इच्छा असेल, 101 रुपये जे काही असेल ते तुम्हाला त्याच्यामध्ये ओटीमध्ये ठेवायचं आहे. आणि त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जे काही फळं असतील, 5 फळं असतील 5 घ्या, 2 असतील 2 घ्या, 1 असेल 1 घ्या, जे काही फळ असेल ते फळ तुम्हाला ओटीमध्ये ठेवायचं आहे. मग त्याच्यामध्ये आंबा असेल किंवा मोसंबी असेल, चिक्कू असेल, काही संत्री असेल, काही असू द्या किंवा ॲपल असेल तर ते ओटीमध्ये आपल्याला फळ घालायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ओटी घालायची आहे. आता ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांनी आपल्याला बघा आता चुडी जे आहे देवीला प्रिय आहे, त्यासोबत जे काही सौभाग्याचं लेणं असतं, सौभाग्याचं जे काही वाण असतं त्या पद्धतीनेच आपल्याला एक मंगळसूत्र ते काळे मंगळसूत्र मिळतात बघा, तर ते काळं मंगळसूत्र आणि दोन वाटे असले तसं आपल्याला मंगळसूत्र देवीला द्यायचं आहे. त्यासोबतच आपण चुडे आणि हिरव्या बांगड्या, हिरव्याच बांगड्या, त्यासोबत आरसा, वेणी वगैरे किंवा गजरा, गजऱ्याची वेणी किंवा देवीला आपल्याला माहिती आहे की फुलं खूप प्रिय आहेत, गजरा खूप प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला ओटीमध्ये गजरा देखील ठेवायचा आहे. आता ही जी ओटी आहे ती ओटी आपल्याला तशीच देवीच्या ते ताट जे आहे ओटी भरलेलं ते ताट आपल्याला देवीच्या फोटोच्या तिथे किंवा जी मूर्ती असेल तर मूर्तीच्या तिथे आपल्याला ते ताट आहे ते ठेवायचं आहे. म्हणजे देवीचा फोटोचा स्पर्श झाला पाहिजे किंवा मूर्तीचा स्पर्श झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते ताट ठेवायचं आहे. आता ते ताट ठेवून झाल्याच्यानंतर थोडा वेळ आपल्याला ओटी तशीच ठेवायची आहे आणि त्या ओटीमधले चार दाणे आपल्या स्वतःच्या ओटीमध्ये घालायचे आहेत. आता ओटी जी आहे ते सगळ्या सौभाग्यवती स्त्री ज्या आहेत ह्या दिवसामध्ये घालू शकतात. ही ओटी जी आहे ती सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला. सप्तमीला घातली तर खूप छान, कारण सप्तमीला मंगळवार आहे, मंगळवार देवीचा वार आहे. मंगळवारी किंवा बुधवारी किंवा गुरुवारी ह्या दिवशी आपल्याला देवीची ओटी घालायची आहे. आता ओटी कोणी घालायची नाही, तर मासिक धर्म असेल तर तुम्ही घालू नका किंवा जर प्रेग्नंट असाल तर आपली ओटी जी भरलेली असते त्यामुळे आपण ती ओटी घालू शकत नाही देवीला, म्हणजे आपण कोणाची ओटी भरू शकत नाही, तर त्यामुळे आपल्याला ओटी घालता येत नाही. त्यानंतर मासिक धर्म असेल तर आपण घालायची नाही किंवा तुमच्या विटाळ असेल किंवा कोणी सुतक असेल तर त्याच्यामध्ये आपण ही ओटी घालायची नाही आहे. आणि हे जे नियम आहेत म्हणजे काय काय आपण करायचं आहे, तांदळाचीच ओटी घालायची आहे, श्रीफळच घालायचं आहे, हिरवी साडी नसेलच जर जमत तर तुम्हाला ब्लाऊज पीस तरी घाला, पण ही ओटी जी आहे बघा चैत्र नवरात्रमधली खूप महत्त्वाची आहे, खूप महत्त्वाची आहे. त्यामुळेच चैत्र नवरात्रमधली ओटी घाला. ज्यांना आपलं कुलदेवी जिथं आहे तिथं जाऊन जर ओटी घालणं शक्य असेल, म्हणजे तुळजापूर असेल, कोल्हापूर असेल, कोणाची कुठली असेल देवी, तर तिथं जाऊन जर तुम्हाला देवीची ओटी घालणं शक्य असेल तर तिथे जाऊनच घाला, नसेलच शक्य तर घरी घाला. तर ना तुम्ही जिथे राहता तिथे तुमच्या जवळपास जे काही देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ओटी घालू शकता. नाहीच शक्य झालं कोणाला घराच्या बाहेर पडणं तर तुम्ही घरी जी ओटी घातलेली आहे ती स्वतः घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला देवीची ओटी घालायची आहे. तर सप्तमी, अष्टमी, नवमी ह्या दिवसांमध्ये तुम्हाला देवीची ओटी घालायची आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार. ह्या छोट्याशा व्हिडिओसोबतच मी व्हिडिओ इथं संपवते. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.